नमस्कार मंडळी, मी sonali, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण वर्षभर भाज्या कशा स्टोअर करून ठेवायचे हे पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर उन्हाळा म्हटलं की सगळ्याच पालेभाज्यांचे भाव दुप्पट होतात. तर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे. अशा पद्धतीनं कोथिंबीर तर खूप महागते उन्हाळ्यामध्ये, त्यासाठी इथं कोथिंबीर घ्यायची आणि घरामध्येच आपणाला अशा पद्धतीच्या लाकडी टोपल्यामध्ये सुकून घ्यायचं. बघा, 2 दिवस मी अशा पद्धतीनं सुकून घेतलेले आहे, लगेच मॅश होऊन जाते. तर ह्यामधल्या अशा जाड जाड आपणाला काड्या चाळून घ्यायचा आहे. तर हे असं मॅश करून मी एखादं आपलं पुरणाची चाळण किंवा कोणतीही चाळण घेऊन अशा पद्धतीनं तुम्ही चाळून घ्यायचा आहे. तर बघा, मी हे सगळे वरच्या ज्या काड्या आहेत ते छान असं मॅश करून हे चाळून घेते. तर अशा पद्धतीची आपली ही पावडर बघा तयार झालेली आहे. तुम्ही जेव्हा हे कोथिंबीर आत्ता खूप स्वस्त आहे, तुम्ही जर हे आणून अशा पद्धतीनं तुम्ही वाळून एखाद्या काचेच्या डब्यात कोरड्या जर ठेवलं तर तुम्ही हे वर्षभरसुद्धा कोथिंबीर भाजीमध्ये वापरू शकता. गावाकडे किंवा काही भागात कोथिंबीर जास्त भेटत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात बघा कोथिंबीरचा कलर गेलेला नाही, एकदम हिरवागार असा कलर राहिलेला आहे. तर त्याच पद्धतीनं आपण पुदिना पण त्याच पद्धतीनं स्टोअर करणार आहोत. तर अशा पद्धतीनं मी पुदिन्याचे असे मोठे काड्या घेतलेले आहेत आणि आपल्याला घरातच सुकून घ्यायचे आहे, जेणेकरून कलरसुद्धा जाणार नाही आणि आपले हे पुदिन्याचे पानं काळपट पडणार नाहीत. बघा, 2 दिवस मी अशाच पद्धतीनं घरात वाळून घेतलेलं आहे आणि थोडंसं गॅलरीमध्ये कोवळ्या उन्हात ठेवायचं, जेणेकरून हे लवकर मॅश होतात. तर बघा, अशा पद्धतीनं हे सगळ्या काड्या आणि पानं हे मी वेगळं करून घेते आणि बघा किती मस्त हे अशा पद्धतीनं वाळलेले आहेत. तर हे सगळे मी पानं छान असे मॅश करून घेते आणि त्यामधल्या काड्या काढून घेते. तर बघा, तर छान अशी पूड तयार झालेली आहे. तुम्ही ही पूड कोणत्याही भाज्यामध्ये किंवा बिर्याणीमध्ये, पाणीपुरीमध्ये सुद्धा आपल्याला फ्रेश जर अशा पद्धतीचा पुदिन्याचे पानं जर भेटत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीनं तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर अगदी वर्षभर टिकते, अजिबात याचा वाससुद्धा कमी होत नाही. तर हे मी काचेची अशी भरणी घेतलेली आहे. अशा पद्धतीने ह्यामध्ये मी वर्षभर स्टोअर करून ठेवणार आहे. तुम्ही कमी प्रमाण किंवा जास्त प्रमाणात सुद्धा अशा पद्धतीने बनवू शकता. तर पाणीपुरीसाठी, वेगवेगळ्या भाज्यांसाठी तुम्ही ही पूड वापरू शकता. तर बघा, आपण आता कसुरी मेथी पाहणार आहोत किंवा मेथी कशी सुकवायची ते पाहणार आहोत. याच पद्धतीनं कसुरी मेथी बनवली जाते.
तर इथं छान असे हे मेथी मी निवडून घेतलेली आहे. आता स्वस्त आहे मेथी, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं आणून स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही ही मेथीची भाजी यापासून करू शकता किंवा कोणत्याही ग्रेव्हीच्या भाज्यामध्ये कसुरी मेथी म्हणून सुद्धा वापरू शकता. तर काही जणांकडं ओव्हन नसते, ओव्हनमध्ये अगदी 2च मिनिटात आपली कसुरी मेथी तयार होते. तर आपण ज्या घरांमध्ये ओव्हन नाही त्यासाठी काय करायचं ते पाहणार आहोत. तर इथं मी अशा पद्धतीनं कपडा एकदम कॉटनचा घेतलेला आहे आणि घरातच हे छान अशा पद्धतीनं पातळसर मेथी टाकून दिलेली आहे. तर आपणाला ही मेथी अशा पद्धतीनं एखाद्या हवेशीर घरामध्ये वाळून घ्यायची आहे. अजिबात उन्हात वाळवायची नाही, त्यामुळे याचा कलर निघून जातो. तर बघा, घरातच अशा पद्धतीने ही मेथी मी वाळून घेतलेली आहे. तुम्ही ही मेथी मुगाची डाळ जर बनवली त्यामध्ये हे टाकून तुम्ही मेथी बनवू शकता. उन्हाळ्यामध्ये मेथीचे कोथिंबीरचे भाव खूप वाढतात, त्यामुळे ज्यावेळेस जास्त मेथी असते त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर बघा, 2-3 दिवस मी अशा पद्धतीने घरात वाळवून घेतलेली आहे आणि छान कुस्करून हे अशा पद्धतीची आपली मेथी तयार झालेली आहे. तुम्ही ही मेथी ग्रेव्हीमध्ये सुद्धा कसुरी मेथी म्हणून सुद्धा वापरू शकता किंवा ह्यापासून भाजीसुद्धा मुगाची डाळ टाकून बनवू शकता. तर हे सगळ्या भाज्या झाल्या. आता आपण वांगे कसे स्टोअर करायचे, तर काही जणांना माहीत नसेल, काही भागात किंवा पूर्वीच्या काळी जास्त भाजीपाला नसायचा, जेव्हा सीझन असायचा तेव्हा आपल्या आजी किंवा आपल्या आईला सुद्धा माहीत असेल. अशा पद्धतीने जास्त प्रमाणात वांगे असले की छान कट करायचे, अजिबात पाणी वगैरे धुवायची काहीच गरज नाही. तर आधी वांगे धुवून घेऊन सुकवले तरीही चालतील. तर पण अशा पद्धतीने मी हे वांगे घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून घेणार आहोत, उभ्या आकारामध्ये कट करणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे वांगे कट करून घेतलेले आहेत. अजिबात हे वांगे पाण्यात टाकायचे नाहीत. तर अशा पद्धतीनं तुम्ही चौकोनी तुकड्यामध्ये किंवा अशा लांबट तुकड्यामध्ये कट करून घेऊ शकता. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, ह्याची भाजी खूप अप्रतिम लागते. जे मराठवाड्यात किंवा अमरावती साईडला असतात त्यांना हे खास करून माहिती असेल, पण आमच्या साईडला अशा पद्धतीनं वांगेसुद्धा वाळून स्टोअर करून ठेवतात. तर मी इथं 2 किलो वांगे घेतलेले आहेत आणि छान असे वांगे मोठे आकाराचे किंवा छोटे आणू शकता आणि उन्हामध्ये कडकडीत 2 दिवस वाळून घेतलेले आहेत. बघा, आपले वांगे 2 दिवसाला छान असे वाळलेले आहेत. तुम्हाला थोडासा काळपट कलर दुरून दिसत असेल तर अजिबात नाही, तर अशा पद्धतीने आपले हे वांगे तयार होतात. बघा, पांढरं शुभ्र तुम्हाला तोडून दाखवते. ह्याची वांग्याची भाजी कशी करायची, तर थोडंसं गरम पाण्यामध्ये हे वांगे टाकायचे आणि काढून घ्यायचं. जसं आपण कांद्या खोबऱ्याचं किंवा शेंगदाण्याचं वाटण बनवून वांग्याची भाजी बनवतो त्याच पद्धतीनं बनवायची, खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा थोड्या प्रमाणामध्ये असे वांगे वाळून ठेवा आणि मला कमेंट्स करून सांगा की तुम्हाला भाजी कशी वाटली. चला तर मग भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.